Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट आयोजित शिक्षक प्रशिक्षणाला शिक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. 27 आणि 28 जून 2024 या 2 दिवशी जनता विद्या मंदिर प्रशाला दहिवली कर्जत आणि स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय गौरकामत या शाळेतील शिक्षकांसाठी लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या तिवरे येथील जागृती केंद्रामध्ये 2 दिवसाचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षण केंद्रामध्ये एकूण 13 शिक्षकांनी प्रशिक्षण कार्यक्रमात सहभाग घेतला. हा कार्यक्रम प्रथमच शाळेबाहेर आयोजित करण्यात आल्याने शिक्षकांमध्ये उत्साह आणि आनंद दिसत होता. पहिल्या दिवशी जनता शाळेतील शिक्षकांनी कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन केले. स्वागत गीत, सूत्रसंचालनाची पूर्ण धुरा सांभाळली. दुसऱ्या दिवसाचे नियोजन गौरकामत शाळेतील शिक्षकांनी पार पाडली. कार्यक्रमाचं नियोजन आणि प्रशिक्षण सकाळपासून सुरू झालं. सकाळी शाळा करायची, दुपारी प्रशिक्षणाला सहभागी राहायचा, असा सारा उत्साह शिक्षकांमध्ये दिसत होता. कार्यक्रमासाठी दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद किरंगे सर आणि जवाहरलाल चव्हाण सर यांची उपस्थिती विशेष उल्लेखनीय ठरली. आनंदो शाळा सक्षमीकरण प्रकल्पाच्या व्यवस्थापक कांचन थोरवे आणि समन्वयक सारिका राऊत हे प्रशिक्षक म्हणून लाभले होते. दोन्ही दिवसांची सुरुवात ध्यानधारणेने झाली, ज्यासाठी सहाय्यक समन्वयक अंकिता आंबोलकर यांनी मार्गदर्शन केले.
आपण पॉझिटिव्ह थिंकिंग, कारण आपण नेहमी असं म्हणतात की आपण सेल्फ टॉक करत असतो आणि अनेक वेळा आपण सेल्फ टॉक करताना आपण अनेक वेळा नकारात्मक गोष्टी आपण आपल्या मनाला सांगत असतो. तर अशा वेळेस जर असे प्रशिक्षण मिळाल्यामुळे काय होतं, तर आपण आपल्याशी पॉझिटिव्ह गोष्टी बोलायला सुरुवात करतो. कालचं जे प्रशिक्षण झालं त्याच्यामध्ये मला सगळ्यात चांगली गोष्ट जी पहिली वाटली ती म्हणजे मेडिटेशन होती. कारण आम्ही मेडिटेशन करतो, शाळेमध्ये सुद्धा करतो, घरी सुद्धा मी करतो, पण मग ह्या मेडिटेशनमध्ये थोडं मला वेगळे पण वाटलं, कारण एवढं एकरूप होण्याची जी मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातली पहिली वेळ होती की मी एकरूप झालो त्यावेळेस. त्यामुळे मी सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटलं की हे मेडिटेशन फार महत्त्वाचं आहे. आणि मी माझ्या घरी सुद्धा मी आता काल सांगितलं की आपण असं असं करूया, म्हणजे आम्ही सगळे घरात बसून करणार असं आम्ही ठरवलेलं आहे आणि चांगलं वाटलं ते. मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की एकदम एकरूप होण्याची जी क्रिया होती ती होत होती त्याच्यामध्ये. आज सुद्धा माझं तसंच झालं, म्हणजे मनात खूप रेअरली विचार येत होते, एकदम कमी विचारांची संख्या, आणि इतर वेळी जे मेडिटेशन करतो त्याच्यात विचार भरपूर येतात, हा अनुभव माझा होता. त्याच्यानंतर जे दुसरी गोष्ट सांगितली त्याच्यामध्ये जो प्रशिक्षणामध्ये होते कांचन मॅडम सांगितले की आदर्श वर्ग म्हणजे तुम्हाला वर्ग कसा असावा, तुम्हाला स्वप्नातला वर्ग कसा असावा. तर मला असं वाटतं की असं म्हणतात की आपण ज्या गोष्टीचा विचार सतत करतो त्याच गोष्टी आपल्याकडे आकर्षित होतात. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की आपण कोणत्या गोष्टीला हा पॉवर ऑफ म्हणजे सबकॉन्शियस माइंडमध्ये एक असतं की तुम्ही जे सारख्या गोष्टीचा विचार करता त्याच गोष्टी तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हायला सुरुवात होतात. तर मला असं वाटतं की आपण नकारात्मक गोष्टींना आपल्याकडे आकृष्ट करण्यापेक्षा जर पॉझिटिव्ह विचार केले, मला असं वाटतं की एक होता कार्वर जे पुस्तक आहे ते मला वाटतं सगळ्यांनी वाचलं असेल, तर त्या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की एक होता कार्वर, त्यांच्याकडे काहीही नव्हतं तरी त्या कार्वर जॉर्ज वॉशिंग्टन कार्वरनी तिथे त्यांनी एक लॅब तयार केली आणि त्याच्यानंतर शेंगदाण्याचे जवळजवळ 200 ते 250 प्रोडक्ट्स त्यांनी तयार केले. रस्त्यावर जाताना त्यांना मातीमध्ये तो थोडेसे डाग पडले, ते धुताना तो ब्ल्यू रंग दिसला, त्याच्यामध्ये त्यांनी ब्ल्यू रंग तयार केला आणि त्याच्यानंतर तिथल्या चर्चला मारला. म्हणजे तुमच्याकडे इच्छाशक्ती असेल तर असं मला वाटतं की खूप काही करू शकता तुम्ही. कारण पालक जेव्हा बघतात ना की पालकांना पाहिजे असतं काय की रिझल्ट पाहिजे असतो की तुमच्या मुलामध्ये किती चांगला फरक पडतो, तो मला असं वाटतं की तो आपणच त्यांच्याकडे करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची वाटले की मला अजून एक गोष्ट मॅडमनी सांगितलं त्याच्यामध्ये एक वाटले की आपण प्रत्येकाने आपलं आत्मपरीक्षण स्वतःच करत राहिलं पाहिजे. म्हणजे आपण जसं म्हणतो की आपण सेल्फ टॉक आहे तर त्याच्यामध्ये आपण काय चुकतोय का, की आपण काय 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 करतोय, आपण काय काय केलं पाहिजे, आणि ते जर आपण टार्गेट सेट करून जर आपण काम करायला लागलो तर मला वाटतं जास्त चांगल्या पद्धतीने, म्हणजे आपलं जर टार्गेट समोर असेल तर आपण जास्त चांगल्या पद्धतीने आपण रिझल्ट मिळवू शकतो. आणि असं म्हणतात, मला एक सर म्हणायचे की तुम्ही त्याच्यामध्ये काल मॅडम म्हणलं की मी सांगितलं की काही लोक आले की आनंद होतो, काही लोक गेले की आनंद होतो. आपण शिक्षक म्हणून कशात बसतोय हा प्रत्येक वेळेस आपण विचार करण्याची गोष्ट आहे की आपण जर सतत मुलांना नकारात्मक बोलत असू आणि त्यांना सतत जर आपण त्यांच्यामध्ये जर दुर्गुण दाखवत असू, दुर्गुण तर सगळ्यातच आहेत, आपल्यातच आहेत, त्यांच्यातही असेल, आपल्यातही आहेत, पण जर आपण त्यांना पॉझिटिव्ह गोष्टींकडे वळवलं, त्यांच्यामध्ये चांगले गुण जर आपण हेरत गेलो आणि वाईट गोष्टींचा जो विचार किंवा वाईट गुण आहे ते त्यांनी स्वतः हेरायचे आहेत आणि ते आपल्याला दिसले तर आपणही सांगायचे आहेत. तर ह्या ज्या गोष्टी आहेत की ह्या प्रशिक्षणामधनं मला असं कळलं की म्हणजे आम्ही असे प्रशिक्षण करतो, तर आम्ही संवेदन म्हणून एक प्रशिक्षण आमचं चालू आहे काउन्सिलिंगचं, तर त्याच्यामध्ये सुद्धा झालं की REBT मध्ये आहे की REBT मध्ये काय आहे की तुम्ही ना तार्किक विचार करायला मुलांना शिकवणं फार गरजेचं आहे. जसं मुलांनी तार्किक विचार केला पाहिजे तसं आपणही तार्किक विचार केला पाहिजे की एखाद्या गोष्टीचा
या दिवसामध्ये मी शाब्दिक स्वागत करतो. कालचा जो प्रशिक्षणाचा वर्ग झाला त्या बाबतीमध्ये माझा भूतकाळ थोडा जागा झाला. भूतकाळात काय घडून गेलं आणि भविष्यात मला काय करायचं, म्हणून मला आता एक बसल्या बसल्या दोन ओळी आठवल्या की बऱ्याच वेळा आपण म्हणतो गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू हा पुढे वारसा. म्हणून जर असं म्हटलं जातं की घेतला वसा टाकू नये. आपण सर्वांना हा वसा घेतलेला आहे की आपण वयाच्या 58 वर्ष होईपर्यंत आपल्याला ज्ञानदानाचं कार्य करायचं आहे, त्याच्यासाठी तरी आपल्याला ऊर्जा मिळण्यासाठी हा प्रशिक्षण वर्ग आहे खऱ्या अर्थानं. आणि काल जे प्रशिक्षणामध्ये झालं की थोडं जर मागं आपण वळून बघितलं तर मला एक कालचा मुद्दा खूप असा आवडला आणि अजून तो त्या फळ्यावरती लिहिलेला आहे की आपल्याला जर आपले आवडते शिक्षक कोण हा प्रश्न काल विचारला गेला किंवा न आवडते शिक्षक कोण आहे, तसं आपल्याला जर सकारात्मक कार्य करायचं असेल तर आपण ते एक मॅडमनी काल सांगितलं की दोन्हींच्या मध्ये फक्त एकच लाईन आहे, त्या लाईनीच्या इकडं जायचं का इकडं जायचं हे आपलं कार्य आपल्याला सांगत असतं. ते मला खूप भारावून गेलं. आणि आपली गोष्ट आपल्याला कळते की आपण नक्की कुठल्या बाजूला झुकलेला असतो. स्वतःला जर एक प्रश्न विचारला ना, आणि 26 तारखेला मी शाहू महाराज जयंतीच्या दिवशी वर्गात विचारलं मी काय करू असं म्हणण्यापेक्षा मी काय करू शकतो हा जर प्रश्न विचारला ना तर खूप काय आपल्याला करण्यासारख्या गोष्टी असतात आणि ह्याच गोष्टी आपल्याला या प्रशिक्षणाच्या माध्यमातून मिळू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो आपला दृष्टिकोन आहे हा दृष्टिकोन माणसानं बदलायला शिकलं पाहिजे. आणि असं म्हणायचं नाही की माझ्याकडे खूप चांगलं आहे, नकारात्मक गोष्टीमध्ये सुद्धा बऱ्याचशा काही गोष्टी चांगल्या असतात की आपल्याला शोधता आल्या पाहिजे. आपण जर नकारात्मक दृष्टिकोनाकडे जर आपण गेलो तर आपल्यातून काहीच होणार नाही. पण त्याच्यात चांगलं काय आहे, मग कुणीही असू दे आणि कुठेही असू दे, आपल्याला काय करता येईल आणि आपलं कामच आहे. जसं काल मॅडमनी सांगितलं आणि मी पण ते वाक्य बदलायचा थोडा प्रयत्न केला की बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं की मूल म्हणजे मातीचा गोळा, ते मातीचा गोळा खरंच नाही, ते जिवंत आहे, ते निर्जीव नाही, ते आपण काही कल्पना करून घेतो, त्याच्यात आपल्याला काय करता येईल आणि ती नवीन पिढी घडवण्यासाठी आणि महत्त्वाची गोष्ट त्या विद्यार्थ्यांचं जीवन चांगलं होण्यासाठी हेच आपण तसं आता एक या ठिकाणी म्हटलं की ज्योत ज्योत जगा के चलो, ज्योतीने ज्योत पेटवते इथं, तसं आपल्यावर या गोष्टी ज्या दिलेल्या आहेत किंवा आपण त्या स्वीकारलेल्या आहेत. एक एक ज्वलंत उदाहरण मी तुम्हाला सांगतो की मी मला वाटतं केंद्र शाळेमध्ये असंच एक प्रशिक्षण वर्ग होता, त्या प्रशिक्षणात गेलो आणि मला एक 5